नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे, त्यामुळे लवकर तुमच्यासाठी हा रेकॉर्डेड व्हिडिओ घेऊन आलोय. काही नाही, एका मिनिटाचा व्हिडिओ असेल. बघा, नगर रचना सहाय्यक म्हणजे टाउन प्लॅनिंग असिस्टंट याची तारीख जाहीर झालेली आहे. मी हॉल तिकीटची लिंक सुद्धा टाकलेली आहे. तुम्हाला सांगतो, एकतीस डिसेंबर, एक जानेवारी आणि दोन जानेवारी या तीन दिवसामध्ये तुमची नगर रचना सहाय्यकची परीक्षा होणार आहे. त्याची हॉल तिकीटची लिंक सुद्धा मी टेलिग्रामवर टाकली आहे. व्हिडिओच्या कमेंटमध्ये जा, तिथं टेलिग्रामची लिंक दिली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की जे अंगणवाडी पर्यवेक्षक किंवा अंगणवाडी मुख्य सेविका जी आहे त्याची परीक्षा सुद्धा लवकरच जाहीर झालेली आहे किंवा लवकरच जाहीर होणार आहे. ती परीक्षा तुमची शंभर टक्के सांगतो दोन जानेवारी ते दहा जानेवारीच्या आतमध्ये राहणार आहे. म्हणजे तुमच्याकडे फक्त आणि फक्त तीस दिवस आहे. त्या परीक्षेत जर तुम्हाला बुक म्हणून अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला साईडला बुक दिसते, ते बुक तुम्ही यूज करून अभ्यास करू शकता किंवा त्या बुक परचेस करण्याची लिंक सुद्धा मी खाली तुम्हाला कनेक्ट करून दिली आहे, त्या लिंक करून तुम्ही ते बुक घेऊ शकता. हे बुक तुमच्यासाठी चांगलं आहे. टाउन प्लॅनिंगचं बुक असेल तर ते, ते सुद्धा तुम्हाला तिथं लिंक करून देतोय. ठीक आहे, तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम.